वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सिन्नर तालुक्यातील धोंडविनगर येथे जिल्हा परिषद शाळेतील मुलांची पायी दिंडी निघाली पंढरपूरला. आषाढी एकादशीच्या निमित्ताने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धोंडवीर नगर येथील विद्यार्थ्यांनी गावात पायी दिंडी काढली. वारकऱ्यांच्या वेशात आलेल्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी शाळा, शालेय परिसर दुमदुमून गेला. विठुरायाच्या गजरात वाजत गाजत व विठ्ठल नाम घेत विद्यार्थ्यांनी पायी दिंडी काढली आणि पावसाळी वातावरणात विद्यार्थ्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. ठिकठिकाणी ग्रामस्थांनी पालखीतील विठुरायाच्या मूर्तीची पूजा केली. मुख्याध्यापक सोमनाथ वाळूज, उपशिक्षक हेमंत दराडे, सोनाली शिंदे, लक्ष्मी वसावे, कविता पवार, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रावसाहेब सोनवणे, उपाध्यक्ष योगेश पवार, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी प्रवीण पवार, सिन्नर.
अभंग म्हणताय. पंढरी वाट पाऊले चालती पंढरी वाट.
उभा कसा राहिला पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला.
कसा राहिला कसा राहिला विटेवर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.